खूपच
सात पंचवीस.
हां, अच्छा.
ते फार मोठा कारण मी फडणवीसांना भेटलो होतो, आशिष फडणवीस.
हां हां मध्यंतर करायचं, लाईट्स ऑफ करा. गीत रामायण माडगुळकर आणि बाबूजी यांच्यामुळे घराघरात पोहोचलं. त्यामुळे हा चित्रपट पाहताना यच्चयावत महाराष्ट्रातले लोक यांना एक पुन्हा सगळा अनुभव घेतल्याचा अनुभव येतो. बाबूजी एकदा इथे आले होते सावरकर चित्रपटाकरता, कार्यालयात आले होते. तर गीतगायकांची बैठक त्यांच्यावर, तेव्हा मी नागपूरचा प्रचारक होतो. त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की गीतं ऐकली दोन चार आणि मग म्हणाले की गीत म्हणताना भाव शब्दांसोबत आला पाहिजे, नुसते सूर नुसते शब्द नाही चालत, त्याच्यात ते भावात भिजलेले पाहिजेत. तेव्हा ते किती कळलं आम्हाला नाही माहीत, पण हा चित्रपट पाहिला की बाबूजींच्या संगीतामागचा भाव तो सगळा लक्षात येतो. त्यांची देशभक्ती, त्यांनी सोसलेले कष्ट, आणि त्याच्यामुळे एक वेगळाच प्रत्यय या चित्रपटामुळे सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक नोस्टाल्जिक फिलिंग ती तर येईलच. पुन्हा ही सगळी गाणी ऐकताना हे फार चांगलं केलं की ओरिजिनल गाणी तुम्ही ऐकवली, त्याच्यामुळे एकदम त्या विश्वात मनुष्य जातो आणि ते ते जे सगळे शब्द आहेत, ते सूर आहेत, त्याचा एक नवा प्रत्यय याच्यामुळे येतो आणि त्याच्यामुळे ऐकणारे पाहणारे रसिक हे तीन तास, म्हणजे आज मी म्हटलं होतं पाच मिनटं मध्यंतर करू, पण ते मध्यंतर झाल्यावर असं वाटलं हे नसतं तर बरं झालं असतं, सतत चालू राहिला असता. इतका छान चित्रपट झाला आहे, फार सुंदर. शुभकामना तर आहेतच. <laughs> अभिनंदन सगळ्यांना.
Thank you sir.
धागा सुखाचा, शंभर धागे दुखाचे, एक धागा सुखा.